नमस्कार, मी अनिल उदळे, Divya Belgaum Chandgad live म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये राजकीय रणकंदन या विषयाअंतर्गत आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा विषय आहे चंदगड विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीच्या संभाव्य उमेदवारांच्या बाबत. सध्या विधानसभेची निवडणूक होऊ घातली आहे. कोणत्याच पक्षाच्या अद्याप फिक्स असे उमेदवार ठरलेले नाही, मात्र उमेदवारांच्या बाबतीत चर्चेचा जोरदार हंगामा सुरू आहे. अलीकडच्या काळामध्ये चंदगड विधानसभा मतदारसंघात अनेक राजकीय स्थित्यंतरे घडलेली आहेत. त्यानुसार आपल्या चंदगड विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी शरदराव पवार गटाच्या उमेदवारांच्या बाबतीत थोडासा आपण मागोवा घेणार आहोत. सध्या राष्ट्रवादीतून म्हणजे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षातून दोन तीन नावांची चर्चा सुरू आहे. त्यामध्ये चव्हाण, बाभुळकर आणि खोराटे ही तीन नावे पुढे आलेली आहेत. पैकी बाभुळकर म्हणजेच नंदाताई बाभुळकर, ज्या माजी दिवंगत राज्याचे सभापती बाबासाहेब कुपेकर यांच्या त्या कन्या होत. आता त्यांचा थेट राजकारणाशी तसा संबंध नाहीच, पण परिस्थितीनुसार त्यांचा हा संबंध आलेला आहे. शरदराव पवार यांचे अत्यंत जवळचे विश्वासू म्हणून बाबासाहेब कुपेकर यांची ओळख महाराष्ट्रामध्ये होती. शरदराव पवार यांच्यामुळे बाबासाहेब कुपेकर यांना आमदार ते मंत्री आणि ते सभापती अशी पदे मिळाली. बाबासाहेब कुपेकर यांनी अत्यंत प्रामाणिकपणे ही सर्वच पदे यशस्वीरित्या सांभाळली. त्यांच्या कार्याचा गवगवा सभापती झाल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात झाला, कारण का सभापती पदावर असताना त्यांनी विरोधक असो किंवा सत्ताधारी असो असा भेदभाव न करता सर्वच सदस्यांना त्यांनी योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न सभापती या पदावर केला आणि त्यामुळे त्यांचा नावलौकिक त्या काळामध्ये झालेला होता. कोणताही भेदभाव न करता समानतेची वागणूक सत्ताधारी आणि विरोधकांना देणारे ते एकमेव सभापती म्हणून क्वचितच पाहायला मिळेल. आजच्या लोकसभेचे सभापती असो किंवा राज्यसभेचे सभापती असोत, त्यांच्याविषयी आपण पाहतो, ऐकतो. असो, हा वेगळा भाग आहे. मात्र आपण बाबासाहेब कुपेकरांच्या कार्याचा गौरव केलेला आहे. त्यांना उत्तम सभापती हा त्या काळामध्ये विशेष गुणगौरवात्मक पुरस्कार देण्यात आलेला होता किंवा त्यांचा गौरव करण्यात आला होता. कोल्हापूरमध्ये बाबासाहेब कुपेकर यांच्या कार्याची दखल घेऊन जो आपण टेंबलाई नाक्यापासून पुढे शहरामध्ये जाणारा रस्ता जो आहे त्या रस्त्याला देखील बाबासाहेब कुपेकर यांचे नाव देण्यात आलेले आहे. असो, अनेक गोष्टी सांगता येतील, पण तो विषय तर नाही आहे. आज आपण त्यांच्याच कन्या नंदाताई बाभुळकर यांच्याविषयी थोडेसे पाहणार आहोत. नंदाताई बाभुळकर यांचा थेट संबंध राजकारणाशी नसला तरी परिस्थितीनुसार हा संबंध आलेला आहे. बाबासाहेब कुपेकर यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नीवर देखील या मतदारसंघाची नेतृत्व करण्याची जबाबदारी येऊ घातली होती. चंदगड असो किंवा स्थानिक गडहिंग्लज असो, या तालुक्यातील सर्व तत्कालीन नेत्यांनी संध्यादेवी कुपेकर यांना बिनविरोध करून विधानसभेत पाठवलेले होते.